सोन्याची तस्करी करणाऱ्या 75 वर्षीय वृद्धाला खालापूर पोलिसांनी सापळा रचून खाजगी बसमधून ताब्यात घेतले असून सुमारे 44 लाख रुपये किमतीच्या सोन्याचे दागिने पोलिसांनी जप्त केले आहेत. ते गोवा मुंबई हायवे कोल्हापूरला सोने नेण्यास येत होते. खालापूर पोलीस निरीक्षक विश्वजित कायंगडे यांना खबऱ्याने दिलेल्या गुप्त माहितीनुसार खाजगी प्रवासी बसमधून सोन्याची तस्करी होत असून सदरची बस मुंबईहून कोल्हापूरला जाणार आहे. त्यानुसार शुक्रवारी रात्रीपासून उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रणजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विश्वजित कायंगडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेंद्र शेलार, पोलीस नाईक नितीन शेडगे, हेमंत कोकाटे, रणजित खराडे, पोलीस शिपाई समीर पवार, महिला पोलीस भारती नाईक मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर खालापूर टोल नाका येथे दबा धरून बसले होते. प्रत्येक खाजगी बसची कसून तपासणी होत होती. शनिवारी पहाटे 6:30च्या सुमारास खालापूरला जाणारी खाजगी बसची पाहणी करताना एका वृद्धाची हालचाल संशयास्पद वाटल्याने पोलिसांनी त्याच्या सामानाची कसून झडती घेतली असता कपड्यात लपवलेले सोन्याचे दागिने आढळून आले. पोलिसांनी चौकशी केली असता वृद्धाने समाधानकारक उत्तर न दिल्याने त्याला अधिक चौकशी करता खालापूर पोलीस ठाण्यात आणण्यात आले. जवळपास 1 किलो 471 ग्रॅम वजनाच्या सोन्याचे दागिने वृद्धाजवळ सापडले असून बाजारभावाप्रमाणे 44 लाख किंमत आहे. याबाबत पोलीस निरीक्षक विश्वजित कायंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास चालू आहे. 24 तास महाराष्ट्र फास्टसाठी प्रतीक चाळके, खालापूर.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्ह्यामध्ये कोणत्याही प्रकारे अवैध दारू, अवैध शस्त्रे यांची वाहतूक होणार नाही किंवा अवैध दारूची निर्मिती होणार नाही. तसेच कुठल्याही प्रकारे पैसे वाटप किंवा मतदारांना आकर्षित करणाऱ्या कोणत्याही गोष्टी घडू नयेत अशा पोलीस अधीक्षक माननीय अनिल पारसकर सर, माननीय सचिन गुंजाळ सर, अपर पोलीस अधीक्षक यांनी आम्हाला सक्त सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीत वेगवेगळ्या प्रकारे कारवाई सुरू आहे. आमच्या हद्दीमध्ये आम्ही नाकाबंदी, फिक्स्ड पॉईंट्स, कोम्बिंग ऑपरेशन्स अशा प्रकारे गुन्हेगारी कारवाईंच्यावर प्रतिबंध करण्यासाठी, त्यांना पायबंद घालण्यासाठी प्रयत्न करत आहोत. मागील काही काळापासून गावठी दारूच्या हातभट्ट्यांचा पूर्णपणे नाश करण्यात जवळपास यश आलेलं आहे.
मागील आठवड्यात सुद्धा 2 ठिकाणी रेड्स करून भट्ट्या नष्ट करण्यात आलेल्या आहेत. काल रात्री मला माझ्या जुन्या नेमणुकीच्या ठिकाणावरनं एक इन्फॉर्मेशन खबर मिळाली होती खबऱ्याकडनं की एक ट्रॅव्हल्स बसबद्दल सोन्याची अवैध वाहतूक होणार आहे. त्यानुसार रात्रगस्तीवरचे आमचे APS Shelar आणि टीमला मी तिथं सूचना देऊन नाकाबंदी करायला पाठवलेलं होतं. रात्रभर लोकांनी आमच्या नाकाबंदी करून संयमानं प्रत्येक गाडीची तपासणी सुरू ठेवली होती. आम्हाला जी टार्गेट बस होती, ज्या बसचा क्रमांक मिळालेला होता, ती बस साधारण पहाटेच्या सुमारास तिथं आली. त्या बसला इंटरसेप्ट करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये प्रत्येक पॅसेंजरकडे बारकाईनं चौकशी आणि विचारपूस करण्यात आली. अल्टिमेटली एका सीट नंबर 19 मध्ये बसलेले जे वयस्कर इसम होता त्याला ताब्यात घेतल्यावर त्याच्या कब्जामध्ये जवळपास 1 किलो 470 ग्रॅमच्या वर सोनं आढळलेलं आहे. त्या बाबतीत त्यांना खुलासा विचारला, स्पष्टीकरण विचारलं होतं, परंतु कुठल्याही प्रकारचं समाधानकारक स्पष्टीकरण देण्यात त्यांना यश आलं नाही. त्यामुळं शेवटी त्यांना आम्ही CrPC 41D प्रमाणे ताब्यात घेतलेलं आहे आणि ते जे सोन्याचे आर्टिकल्स होते ते सगळे सीज केलेले आहेत आणि पुढील कारवाई त्याच्यामध्ये सुरू आहे. यापुढेही कुठल्याही प्रकारे अवैध गोष्टींना खपवून घेतलं जाणार नाही. या बाबतीत मोहीम अधिक तीव्र करण्यात येणार आहे. आचारसंहितेचं पूर्णपणे पालन होईल, आदर्श आचारसंहिता पूर्णपणे अस्तित्वात राहील आणि तिला कुठल्याही प्रकारे भंग होणार नाही, यासाठी सर्वजण आम्ही प्रयत्नशील असणार आहोत.